श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, स्वामी कोणाचा आधार तर कोणाचा सर्वस्व आहे. स्वामी कोणाचा आधार तर कोणाचा सर्वस्व आहे. माझे स्वामी मात्र माझ्यासाठी सारे विश्व आहे. माझे स्वामी मात्र माझ्यासाठी सारे विश्व आहे. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण स्वामींना आपले विश्व मानतो मानत जग मानतो तेव्हा आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. आपल्याला सदैव सुख आणि समाधानच लाभणार आहे. जेव्हा आपला ह्या ब्रह्मांड नायकांवर तेव्हा आप आपल्या कधीही कोणाची आपल्याला कोणाचीही पाय धरण्याची गरज नसते. सतत स्वामींच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करा. स्वामींचं नाम जपण्याचा प्रयत्न करा. मग बघा स्वामी किती तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहतील. तुम्हालाही स्वामी व स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आजचा स्वामी संदेश आवर्जून ऐका. कारण स्वामी संदेश हा निस निस्ता स्वामी संदेश नसून एक प्रकारचा आदेश आहे. स्वामींना आपल्यापर्यंत अशा पद्धतीने पाठवलं आहे. कारण स्वामी प्रत्यक्ष तर येऊन आपल्याला भेटणार नाही. आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून स्वामी सांगत असतात. फक्त हे ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, ते जपण्याचा प्रयत्न करावा आणि तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करावा. नक्की स्वामी महाराज आपल्यासोबत कायम राहतील. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकावासा वाटत असेल तर एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर स्वामी दिसत आहेत. स्वामींच्या तळ हातावर एक चक्र दिसत आहे. ते चक्र काळ चक्र आहे, जे काळ आपल्याला सुखही दे दाखवतो आणि दुःखही दाखवतो. त्या काळ चक्राला आपल्या आपला स्पर्श क आपल्याला स्पर्श करायचा आहे. स्वामी संदेश ऐकून घ्यायचा आहे. स्वामी भक्त हो, स्वामी तुम्ही ह्या चक्राला स्पर्श केला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेशही सांगते. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे गायीच्या कासे कासेमध्ये राहूनही गोचीड जसे दूध न पिता गायीचे फक्त रक्तच पित असते, तसेच ज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहूनही मूर्ख लोक ज्ञान ग्रहण न करता त्यांच्यात वाईट काय आहे हे शोधत असतात. तुझ्या आजूबाजूलाही असे लोक वावरत असतील जे फक्त तुझ्यात वाईट काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करतात. तुझ्यामध्ये काय चांगले आहे हे साधं बघण्याचाही प्रयत्न करत नाही. अशा लोकांना तू काहीही सिद्ध करायला जाऊ नको.
तू फक्त तुझ्याशी प्रामाणिक राहा आणि माझ्याशी प्रामाणिक राहा. अरे एक दोन बोल बोलण्यातून समजायला हवं कोण तुला टाळतंय. समोरचा जेवढा तुला कमी प्रस प्रतिसाद देऊ लागतो ना, तेव्हाच तू त्या नात्यापासून खरं तर अंतर ठेवायला शिकायला हवं. आणि तरीही तुला हे समजत असूनही जर तू प्रयत्न करत असेल त्या व्यक्तीसोबत वेळ घालवण्याची किंवा स्वतःची जाणीव करून देण्याचा, तर तुझ्यासारखा मूर्ख तूच. कारण अशा वेळेस हेच सिद्ध होतं की तुझ्या तुझा स्वाभिमान स्वस्त आहे. अरे नात्यांमध्ये, मैत्रीमध्ये नेहमीच नम्रतेचे तेच लक्षण मानलं जातं. पण जिथे तुझा आत्मसन्मान गमवावा लागत असेल, स्वामी स्वाभिमान सोडावा लागत असेल, ते नातं काहीही कामाचं नाही. अरे सांगावं त्याला जे कोणाला सांगणार नाही, मागावं त्याच्याकडेच जो सहखुशीने देईल, आणि आवळून तेच द्यावे जे मिळाले आहे नशिबाने, आणि नाती जोडावी त्यांच्याशी जे निभावतील निस्वार्थी मनाने, जे निभावतील निस्वार्थी मनाने. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या हातातून कुठलीही गोष्ट समज समजा हिसकावून घेऊ शकतो, समोरचा हिसकावून घेऊ शकतो, चोरूनही घेऊ शकतो किंवा मागूनही घेऊ शकतो, पण तुझ्या प्रार्थनेतून मात्र काहीही घेऊ शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ प्रार्थनेला द्याय द्यायला द्यायचा आहे. आमच्यासमोर दोन्ही हात जोडून जोड, आम्हाला हाक मार आणि आम्ही नक्कीच तुझी प्रार्थना नक्कीच स्वीकार करू. आणि प्रार्थनेवर मात्र तुझा अधिकार असणार आहे आणि तुझी प्रार्थना पा पाहून तुला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहे. म्हणूनच तुला सांगतो, जि जिंकण्याआधी विजय, हर हरण्याआधी पराजय ठरवून मोकळं होऊ नको. परिस्थिती कधीही बदलू शकते. म्हणूनच सुखात उसळू नको आणि दुःखात कोसळू नको. सुखात उसळू नको आणि दुःखात कोसळू नको. अरे इथे हट्ट, राग, चूक, लालच आणि अपमान अगदी गोहरण्याच्या सवयीप्रमाणे आहे. दुसऱ्यांची असली तर त्रास होतो, पण स्वतःची अस जर असले ना तर साधी त्याची जाणीवही देखील होत नाही. या कलियुगातील लोकही कमालीचे आहे. कमालीचे लोक देवाची मूर्ती विकत घेतात, ते रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आणली आली की तिला देवपण दिलं की त्या देवाकडे कोटी मागतात. खरा अंधार तर असतो मनात, खरा अंधार तर असतो मनात आणि दिवा जळतो फक्त देव्हाऱ्यात, दिवा जळतो फक्त देव्हाऱ्यात. अरे, ज्या व्यक्तीच्या मनातच अंधार असेल तर आमच्या देव्हाऱ्यात कितीही दिवेला प्रज्वलित केले तरीही काही उपयोग नाही. म्हणूनच तुला सांगतोय, तू तुझ्या मनामध्ये भक्तीचा प्रकाश निर्माण कर. भक्तीचा प्रकाश निर्माण होतो तेव्हा खऱ्या अर्थाने पूर्णपणे तुझे होऊन जातो. ज्या लोकांना आपण आपलं समजत समजत होतो त्याच लोकांनी आपल्याला दगा दिलेला असतो. पण दगा मिळालेले दुःख शोषण्यापेक्षा आपण सुरुवातीपासून आपण आपल्या स्वामींना आपलं सर्वस्व मानलं तर ही वेळ आपल्यावर येणार नाही. कारण स्वामी एकमेव अशी शक्ती आहे, आपल्यासोबत कायम स्वरूपी राहते, सुखातही आणि दुःखातही. स्वामीच नाव स्वामींचं नाव घ्या, स्वामी स्वामींनाच आपलं सर्वस्व माना. स्वामी महाराज तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. स्वामी मग स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुन्हा नवीन स्वामी संदेशमध्ये, तोपर्यंत.